पावसाना खोड मोडली नाही आला लवकरी, थोडाफार माल झाला शवकर बसला दारी. कापसाचा भाव वाढन दाबून ठेवला बाई, सरकारचं ग लक्ष नव्हतं भाव वाढला नाही. सोयाबीनचा भाव वाढन आशा होती लय मोठी, गरिबांना कष्ट केले दोन पैशासाठी. शेतकऱ्यांना कष्ट करून केली जीवनाची माती, खताब्याचा खर्च फिटाना काही नाही उरलं हाती. खताब्याचा खर्च फिटाना काही नाही उरलं हाती. शेतकऱ्याला साथ देईना नाही कोणी पाठी राखा, शेतकऱ्याला साथ देईना नाही कोणी पाठी राखा. बँकेवाला निरूप देतो कर्ज फेडून टाका, बँकेवाला निरूप देतो कर्ज फेडून टाका.